नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपल्याकडं एल फोर एल फाईव्ह म्हणजे जो सायटिकाचा जो त्रास होतो, अशा आजारातून बरे झालेल्या पेशंटचा आपण आज रिव्ह्यू घेतोय. अं, काका, सर्वात प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव दिनकर माधव गजभिव, राहणार एरंडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
हां, अच्छा, अं, शेवगावचे आहेत तुम्ही?
हो.
एरडगाव?
एरंडगाव.
एरंडगाव, एरंडगावचे.
हो.
बरं बरं बरं. काका, काय काय त्रास होत होता आपल्याला?
डॉक्टर, माझं पाय आहे ना, अजिबात असं चालताच येत नव्हतं, उभंच राहता येत नव्हतं. मी इथं येताना झोपून आलो होतो आणि मला दहा ते बारा दिवसात थोडा फरक जाणवला.
हां.
पंधरा दिवसाच्या नंतर मी माझ्या बाकड्या मागे जायला लागलो. माझ्याकडे शंभर शेळ्या आहेत.
अच्छा, शंभर शेळे.
हो, मी शेळ्या मग आताच जातोय.
अच्छा, बरोबर बरोबर बरोबर. आणि काय काय त्रास होत होता, कधीपासून होत होता?
जवळजवळ अडीच महिने झाले.
हम्म.
अडीच महिन्यापासून मला त्रास होत होता. अडीच महिन्यापासून मी झोपून होतो. जेवण सुद्धा झोपूनच करायचं. आंघोळ आंघोळ हौदा खाली जायचं, नाडव झोपायचं आणि मग तिथेच आंघोळ करायची.
अच्छा, बरोबर.
रिअल रिअल आहे, पण काहीच बदल नाही त्याच्यामध्ये.
हो हो हो.
बाय बाय माणसं नळ चालू करायच्या आणि मग मला आंघोळ घालायच्या. मी इथं आल्यापासून मला दहा ते बारा दिवसात एकदम ओके वाटलं.
बरोबर. हो हो
नंतर पंधरा दिवसानंतर शेळ्याकडे जायला लागलो.
हो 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 हो.
आता पण शेळ्याकडे जातोय. आता आता इथून गेल्यानंतर लवकर गेलो परत शेळ्या मागे जाणार आहे.
परत शेळ्यांमागे जाणार.
<laughs> लवकर ते एसटी लागली तर जाणार.
अच्छा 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 अच्छा. हो, बरोबर बरोबर. आणि कमरेतून पायाला काय काय त्रास होत होता आपल्याला?
असं त्रास होत होता, हल पाय हल्ला असा जरा सुद्धा तरी बोंब लागायची.
हा हा. बरोबर
हल्लायचं काम नव्हतं, फक्त झोपून राहायचं. ते फणके मारायचे, पण त्या झोपून एवढं काय वाटायचं नाही.
बरोबर
पण हल जशी खाल्ला ना तर लई दुखायचं, त्यामुळे मी हलतही नव्हतो.
बरोबर बरोबर बरोबर. आणि दवाखान्यांमध्ये दाखवल्यानंतर तुम्हाला काय काय सांगण्यात आलं?
दवाखान्यात दाखवले, औषध गोळ्या दिल्या, डॉक्टर जरा सुद्धा फरक नाही पडला. नंतर त्यांनी एम आर आय करायला सांगितला, एम आर आय करून आणलं. त्याच्यानंतर दहा दिवसाच्या गोळ्या दिल्या. डॉक्टरने सांगितलं दहा दिवसानंतर गोळ्या द्या, आता संपल्या का नाही बरं वाटलं तर तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, त्याला चार पाच ते सहा लाख रुपये असा खर्च अंदाजे येईल असे म्हटले होते.
अच्छा.
पण ज्यावेळेस तेवढ्यातच मला डॉक्टरचा तुमचा पत्ता भेटला आणि मग माझ्या मुलं साडूच्या मुलांनी मला इकडे डायरेक्ट बोलवलं, घेऊन गेली. झोपूनच चालतो डॉक्टर.
हो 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 हो. झोपून आले होते. मग आता आपल्या उपचाराने आनंदी आहात का नाही, काय कसं?
एकशे एक टक्का. लोक शंभर टक्के म्हणतात, मी एकशे एक टक्का म्हणतो.
अच्छा,
मी स्वतः आता स्वतः पायावर उभा राहिलोय, मला चालते येते, बसते ते, शहराकडे जातोय, त्यामुळे आता मला काही अडचण नाही.
बरोबर बरोबर. हो हो हो
माझ्या घरचे माणसं तर म्हणले तुम्ही बाकीचे लोक जाऊ नका म्हणे, आता ओके झाले. पण आमच्या बाया माणसं म्हणल्या नाही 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 जा तुम्ही, पैसे लागू द्या म्हणे आपल्याला, किती काही लागू द्या.
हो हो. हा हा. हो, बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे आनंदी आहात उपचाराने?
हो, काहीच अडचण नाही.
हो.
आयुष्यात पहिल्या डॉक्टर पाहतो मी अशी काय पंधरा दिवसात उगून येणारी.
<laughs> बरोबर.
याच्यापेक्षा गोळ्या डॉक्टर, त्या डॉक्टरनी मला जवळजवळ गोळ्या जवळ दोन दोन हजाराच्या गोळ्या दिल्या, त्या काही नाही फरक पडला डॉक्टर.
हो हो हो. बरोबर बरोबर बरोबर.
एक थोडा तरी फरक पडला असताना तरी मला तुमच्याकडे यायची गरज नसती पडली.
हो हो हो. बरोबर बरोबर बरोबर.
<laughs> नाहीच फरक पडला.
आणि मग हे उपचार केल्यानंतर आता सगळे काम वगैरे सगळे व्यवस्थित?
ओके ओके, काहीच अडचण नाही, मी सगळं काम करू शकतो आता.
बरोबर बरोबर.
दोन मिनटं बसता येत नव्हतं, आता दिवसभर उभा, कमीत कमी सहा सात वाजेपर्यंत काम करतो आता मी अं, सकाळी दहा ते सात.
हो. बरोबर बरोबर. मग अशा आजार असणाऱ्या पेशंटसाठी तुम्ही काय सांगता?
त्यांनी खरोखर इकडे यावं आणि कमी पैशात त्यांनी दुखणं बरं करून घ्यावं. नाही तर तिकडचे डॉक्टर काय सांगतात, डायरेक्ट ऑपरेशन सांगतात, लई महागाड्या गोळ्या असतात. बरं गोळ्यांनी इफेक्ट नाही काही डॉक्टर येत आपल्या गोळ्यामुळं, कारण आयुर्वेदिक गोळ्या आहेत त्याच्यामुळे कुठलं काही मला त्रास नाही झाला, काही नाही झाला.
हो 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 हो
एवढ्या गोळ्या घेतल्या, औषध घेतले, काही नाही झालं.
बरोबर. हो हो बरोबर.
नाही एक दिवस संडासाचा पण मला टाईम बदलला असं काहीच नाही, सगळं घेतले तिथं, त्यामुळे बरं आहे.
काहीच नाही. हो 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 हो. आणि अं, आपण काही इथं थेरपी केली होती तुमच्यावरती?
थेरपी केली होती आणि औषध गोळ्या घेतल्या होत्या.
बरोबर. ॲक्युपंक्चर वगैरे केलं होतं.
ॲक्युपंक्चर हो.
तर अं, आज आपल्याकडे आलेत अं, दिनकर सर गजभिव शेवगावमधून आलेत आणि आनंदी आहेत उपचाराने.
हम्म.
अं, त्यांचा जो आनंद आहे तो आल्यानंतर ते शब्दात त्यांना सांगता येत नव्हता, <laughs> एवढा फार चांगला आनंद झाला. आणि ह्या पद्धतीनेच उपचार करून आम्ही सुद्धा आनंदीच आहोत. <laughs> पेशंट बरं होतंय आणि ह्या आजारातून तो बाहेर येतोय, सर्वात महत्वाची गोष्ट आहे.
<laughs> हो
कारण की जर का पडून राहिलं पेशंट मग घरचं कोण पाहणार?
संपलं संपलं होतं डॉक्टर.
हम्म.
माझं वय पासष्ट चाललंय आता, माझं संपलं होतं जवळजवळ.
हो बरोबर.
आशा सोडली ते बाया माणसानी. बरं तीन कोर्ट कधी येत नाही मागं, त्याच्यानंतर कस कसं व्हायचं आता.
हा
आणि शेत तुम्हाला तर मगाशी सांगितलं मला, मी गेलो म्हणजे विषय संपला.
बरोबर. हो हो शेतीच. बरोबर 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 बरोबर.
म्हणजे योग चला चांगले आले, डॉक्टर माहीत पडले.
हो हो हो
माझ्या अं, साडूच्या मुलांनी मला खरोखर आणलं, मला नव्हतं माहीत डॉक्टर.
हो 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 हो.
बरं झालं.
चला, चांगली गोष्ट आहे.
हो हो हो.
परमेश्वराने आपल्याला सद्बुद्धी दिली आणि बरं केलं.
<laughs> नाही नाही नाही, परमेश्वर फक्त आशीर्वाद देत असतात, डॉक्टरची खरी कला आहे.
हो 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 नक्कीच नक्कीच नक्कीच.
<laughs>
पेशंटला आता बरं वाटतंय, पेशंट या आजारातून बाहेरही निघालंय. असेच तुम्ही आनंदी राहा, आरोग्यपूर्ण राहा, असेच आमच्या सदिच्छा असतील तुम्हाला.
हो हो. आनंदी राहायला का नाही राहायचं? तुम्हाला काम करते ते, जेवते ते, सगळं काम करते, आनंदी राहणार ना.
हो
आपल्याला कोणाचे दोन रुपये फुकट नाही घ्यायची, त्यामुळे आनंदी न राहण्याचं काही कारणच येत नाही.
बरोबर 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 आहे बरोबर आहे. अशीच आम्ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आपला व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.